आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन साहेब वाहने हलवा डेंग्यूंच्या डासाची भीती वाटते हुतात्म मन नगरी म्हणून ओळख असलेल्या वडोद शहरात विविध शैक्षणिक संस्थांचे मोठे संकुल आहे त्यामुळे तालुक्यासह इतर तालुक्यातील विद्यार्थ्यांची शिक्षणासाठी मोठी एजा सतत शहरात सुरू असते मात्र त्या पटीत सोयी सुविधांची वाणवा प्रामुख्याने जाणवते शहरात डेंग्यू सदृश परिस्थिती निर्माण झाल्याने तापाने फणफणणारे अनेक रुग्ण दवाखान्यात दाखल आहेत नगरपंचायत प्रशासन गांभीर्यानं याची दखल घेत नसल्याची ओरड सुरू आहे कित्येक वर्ष शाळेलगत पोलीस ठाणे आवारात जप्त केलेली वाहनं पडून आहेत याच वाहनात पावसाचे पाणी साचून डासांचे प्रमाण वाढत आहे डासांचे साम्राज्य असलेली ही वाहनं विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोकादायक बनली असून साहेब वाहने हलवा डेंग्यूच्या डासांची भीती वाटते असे म्हणण्याची वेळ आता विद्यार्थ्यांच्यावर आली आहे शहरात एक महाविद्यालय व कनिष्ठ विद्यालयात विद्यार्थी संख्या मोठ्या प्रमाणात आहे त्याचबरोबरीनं शहराच्या चारी बाजूला माध्यमिक तंत्र शिक्षण महाविद्यालय इंग्लिश मिडियम स्कूलसह पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र आणि खाजगी क्लासेसची वर्दळ मोठ्या प्रमाणावर आहे यामुळे दैनंदिन हजारो विद्यार्थी वडू शहरात शिक्षणासाठी ये जा करत असतात परंतु आरोग्याच्या दृष्टीने त्यांची सुयोग्य दखल घेतली जात नसल्याचं वास्तव समोर आहे यामध्ये प्रामुख्यानं वडूज एस टी आगाराचे कोलमडलेले वेळापत्रक शाळेशेजारी अनधिकृत टपऱ्या यामुळे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागत शाळा भरताना व शाळा सुटताना बस स्थानकावर प्रचंड गर्दी असते धूम स्टाईल मोटरसायकलमुळे छोटे मोठे अपघात होत असतात याप्रसंगी पोलीस यंत्रणा दक्ष न राहिल्याने विघ्न संतोषी मोटरसायकल स्वारांचे फोपावले संबंधित शिक्षण संस्थेने वडू जागार पोलीस ठाणे आणि नगरपंचायत प्रशासनास याबाबत तोंडी व लेखी सूचनाही केल्यायत परंतु या त्रिसूत्री कार्यालयाकडून आज अखेर कोणतीच कारवाई झालेली दिसून येत नाही बस स्थानकातील नो पार्किंग मध्ये पार्किंग केलेल्या गाड्यामुळे अपघाताची शक्यता जास्त जाणवते तर पाटमोऱ्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचा अडचून अडचण नसून खोळंबा अशी गत झालेली आहे याहीपेक्षा भयावह अवस्था जिल्हा परिषद शाळा परिसरात दिसून येते सध्या शहरात विविध जातींच्या डासांमुळे डेंग्यू सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे याबाबत आरोग्य विभाग सतर्क असले तरी नगरपंचायत प्रशासन आजही गांधारीच्या भूमिकेत दिसून येत आहे त्याचीच प्रचिती म्हणजे अनेक कुटुंब दवाखान्यात आणि घरातच जायबंदी झाल्या मुले ही देवाघरची फुले ही म्हण लोप पावत चाललीय की काय अशी स्थिती पालकांमधून व्यक्त होतीये हे मुले उद्याचं भविष्य ठरणार असून त्यांच्या आरोग्यासाठी आपण जबाबदार प्रशासकीय अधिकारी म्हणून काय करतो याकडे सर्वसामान्यांचा लक्ष लागून राहिले तहसील व पोलीस प्रशासनानं जप्त केलेली वाहनं कित्येक वर्ष धुळखात पडली असून याबाबत संबंधित प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करून विद्यार्थ्यांचे आरोग्य जोपासावे अशी मागणी जोर धरू लागली आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर